मित्रांनो, दुपार झाली आहे आणि आता आम्ही निघालो जेवायला. खूप ऊन आहे आणि जोराची भूक पण लागली आहे. बघूया काय भेटतं ते खाऊया. काल रात्री व्हिडिओ काढू शकलो नाही कारण मोबाईलची बॅटरी पूर्णपणे बंद संपली होती आणि मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झाला होता. त्याच्यामुळे रात्री त्र्यंबकेश्वरच्या पुढचा व्हिडिओ मी काढू शकलो नाही. करून त्र्यंबकेश्वरच्या मंदिरातून दर्शन करून बाहेर आलो, फोटो काढला आणि त्याच्यामध्ये मोबाईल स्विच ऑफ झाला. त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ काय काढू शकलो नाही. आता बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही विचारायचं असेल नक्की कमेंट करून सांगा. इथे बघू शकता आरव आहे.
हाय.
आता आरव आणि मी चाललो जेवायला, निघतो आता. बघू, आज संडे आहे.
आज गार्डन मध्ये खेळायला जाणार आम्ही.
आज आरवला गार्डनमध्ये घेऊन जायचं खेळायला. इकडे इथे के एलच्या विंगच्या तिकडे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जाणार आहोत मी.
जेवण जाणार आम्ही. जेवण जाणार.
जेवून जाणार आहे, त्याला खेळायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता
हाय.
आरवला गा गार्डनमध्ये खेळायचं आहे. आरवला गार्डनमध्ये घेऊन चाललो खेळायला.
एल्विंग मध्ये येते.
थोडंसं ऊन उतरलं आहे, कमी झालं आहे. बघूया आपण जाऊया एल विंगच्या इथे. आणि असंही आज आम्हाला निघायचं आहे मुंबईला. रात्री दहा
आज रात्री चाललो आम्ही दहा वाजता.
दहा वाजता गाडी आहे
मुंबईची येते.
साईनगर शिर्डीवरनं. भेटू गार्डनच्या इथे.
Like this,
मित्रांनो बघू शकता इकडे असं लहान मुलांना खेळण्यासाठी प्लेग्राऊंड बनवला आहे. त्यांचे खेळण्याचे काही इन्स्ट्रुमेंट इथे ठेवण्यात आलेत. सुंदर असा नजारा आहे, बघू शकता.
Are you a YouTuber?
या
ठीक आहे.
इथे काही मुलं आहेत, ही दिल्लीहून आली आहेत आणि ही आता आरवची मित्र झाली आहेत, चांगली ओळख झाली त्यांची. अरे बापरे, या मुलांनीच एक व्हिडिओ काढण्याचं ठरवलं.
Like and Like and subscribe. Two, three. Like and subscribe.
पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने त्यांनी चॅनलला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला. आता आरवचं खेळून झालंय, आता आम्ही निघालो आमच्या रूमवरती परत. जाताना रस्त्यामध्ये आपल्याला चहा आणि दूध घ्यायचं आहे. मित्रांनो, सोबत जाताना दूध घेतलंय आम्ही, बघू शकता इकडे दूध आहे आणि इथे चहा आहे, हे बघा. आणि आम्ही चाललोय आमच्या रूमवरती. चला राव. ओम साईराम. आम्ही फायनली रूमवर पोहोचलो आहोत. मित्रांनो, रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता निघालो जेवायला, अं, कारण की आमची ट्रेन आहे अं, दहाची. मुंबईला निघणार आहोत आज. शिर्डीतला प्रवास आज इथपर्यंतच होता. थोडंफार खरेदी करायची आहे मंदिराजवळ जाऊन, थोडीशी खरेदी करूया आणि मग जेवण करून आपण आपली बॅग वगैरे घेऊन परत स्टेशनला जाऊया. तर भेटूया मग पुढे. मंडळी बघू शकता, आता आम्ही निघालो घरी. आता आम्ही चाललो आहे या दादांकडे. आता आपण आपण घराची रूमची चावी देऊया आणि आपण निघूया स्टेशनला. आधी आपण काहीतरी मार्केटमध्ये खाऊन घेऊया, नंतर निघू स्टेशनला. ठीक आहे, चला येत
चला बाय बाबा, बाय, गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट सगळ्यांना, बाय.
तुम्हाला.
मित्रांनो बघू शकता आपल्याला रिक्षा भेटली आहे आणि आपण आता निघालो भाजी मार्केटच्या इकडे. रस्त्यामध्ये काहीतरी हॉटेल भेटेल तिथे जेवूया आणि परत जाऊया आपण स्टेशनला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा तोपर्यंत. खरेदी करता करता आम्ही पोचलो आहोत द्वारका माईच्या इथे. तुम्ही बघू शकता बाबा इथे थांबून एक फोटो काढला मी बघा. आता आम्ही ऑटो पकडली आणि आम्ही निघालो स्टेशनला. मित्रांनो बघू शकता स्टेशनला आलो आपण साईनगर शिर्डीला आणि आपली ट्रेन कदाचित लागलीच आहे इकडे समोर बघू शकता. तिकडे बघा shirdi Dadar superfast express बघू शकता. आता आपला कोच कदाचित बी टू आहे. आपल्याला बी बी टूमध्ये जायचं आहे, थर्ड ए सीमध्ये. हे बघा इकडेच आहे या बाजूला. इकडे आरो बघा, हे बघा इकडनं आता ते गेलेत आतमध्ये. त्यानंतर इकडे आपल्याला अकरा आणि पंधरा नंबर आहे. बघूया आपला सीट कुठे आपली.
पण कोणाचा तरी फोन विसरला. बॅग पण विसरला.
मित्रांनो बघू शकता आपल्याला आपली सीट भेटली आहे. पंधरा नंबर आहे आणि इथे अकरा नंबर आहे. ट्रेन आणि सीट दोन्ही भेटल्यात आपल्याला. आता साईनगर शिर्डीवरती आहोत, तिकडे बघू शकता. आणि आपली ट्रेन आहे इकडे बघा, बघू शकता दादर साईनगर एक्सप्रेस सुपरफास्ट. आणि आपला कोच आहे बी टू, बघू शकता बी टू आहे. इथून आता थोड्याच वेळात आपण आता निघणार आहोत मुंबईकडे.
इथे बघू शकता मयंक रडतोय. हा बघा रडका मयंक आहे इकडे. आणि इथे आरव आहे, जेवतोय. हे बघा. चला भेटू मग सकाळी. सुप्रभात मंडळी, सकाळचे साडेचार वाजले आणि आम्ही उतरलो दादर स्टेशनला. शिर्डीवरून आलो आणि दादर स्टेशनला उतरलो, तुम्ही बघू शकता. आणि आपला जो प्रवास होता मुंबई ते shirdi, shirdi ते मुंबई असा हा आपण इथे संपवूया आणि भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या मित्रांनो. भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.